नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आता सध्या विधिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या नवनिर्वाचित आमदार मंडळींचा शपथविधी सुरू आहे. आमदार झाल्याबद्दल, सदस्य झाल्याबद्दल ही मंडळी शपथ घेत आहेत आणि ही शपथविधी पूर्ण झाल्यानंतर मंत्र्यांचे शपथविधी होण्याची शक्यता ही आता बोलली जाते आहे. परंतु त्यात याच शक्यतेतील कोणते ते 41 मंत्री असू शकतात महायुतीचे जे शपथ घेऊ शकतात, बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, राज्यात सगळ्यात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपचे 20 ते 22 आमदार हे मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता वर्तवली जाते. तर शिवसेना एकनाथ शिंदे यांचे 11 ते 12 आमदार हे मंत्रिमंडळात शपथ घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते. राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाचे 9 ते 10 आमदार हे शपथ घेण्याची शक्यता यावेळेस व्यक्त केली जाते. सुरुवात करूयात, बघूयात कुठले ते आमदार असू शकतात किंवा कोण शपथ घेण्याच्या साठी तयारीत आहेत किंवा त्यांचा शपथविधी हा आज पूर्ण होऊ शकतो. सुरुवात करूयात, बघूयात. सगळ्यात पहिलं नाव नरहरी झिरवळ. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं नरहरी झिरवळ हे आज किंवा येणाऱ्या काळात मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातो आहे. पुढील आहेत राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाचे संजय बनसोडे. संजय बनसोडे हे देखील शपथ घेण्याची शक्यता वर्तवली जाते, मंत्री होण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढील आहेत सुनील शेळके. अजित पवार यांचे अतिशय निकटवर्ती असलेले सुनील शेळके हे देखील मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता ही व्यक्त केली जाते आहे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं. तर पुढील आहेत इंद्रनील नाईक. इंद्रनील नाईक हे देखील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि अजित पवारांचे निकटवर्ती आहेत आणि ते देखील मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत अनिल पाटील. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे अनिल पाटील हे देखील आमदार आहेत आणि ते देखील शपथ घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. तर पुढील आहेत धनंजय मुंडे. परळी विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढलेले आणि माजी कृषी मंत्री असलेले धनंजय मुंडे हे देखील या मंत्रिमंडळात मोठ्या हेवीवेट खात्यावरती मंत्री होण्याची शक्यता आहे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं ते शपथ घेतील. अजित पवारांचे अत्यंत निकटवर्तीय धनंजय मुंडे मानले जातात. तर पुढील आहेत आदिती तटकरे. सुनील तटकरे यांच्या कन्या आहेत आणि श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामधनं त्या निवडून आलेल्या आहेत. मागच्या मंत्रिमंडळात देखील त्यांचा समावेश होता, तोच समावेश त्यांचा या मंत्रिमंडळात देखील होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते आहे. पुढील आहेत छगन भुजबळ. छगन भुजबळ ओबीसींचे नेते आहेत. मागच्या मंत्रिमंडळात देखील मंत्री राहिलेले आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत एक महत्त्वाचे नेते आहेत आणि या मंत्रिमंडळात देखील छगन भुजबळ हे शपथ घेण्याची शक्यता आहे. तर पुढील आहेत हसन मुश्रीफ. कागल विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. कागलमध्ये मोठी लढाई शरद पवारांनी हसन मुश्रीफ यांच्या विरोधात उभी केलेली होती, पण महायुतीचे असलेले हसन मुश्रीफ हे कागल विधानसभा मतदारसंघामधून निवडून आले आहेत आणि आता ते मंत्रिमंडळात देखील दिसण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत अब्दुल सत्तार. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे उमेदवार अब्दुल सत्तार. नेहमीच चर्चेत असलेले अब्दुल सत्तार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत. सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं निवडून आलेले आहेत. मराठवाड्याच्या स्वरूपाने दुसरं मंत्रीपद हे अब्दुल सत्तारांच्या रूपाने समोर येण्याची शक्यता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं वर्तवली जाते. पुढील आहेत संजय राठोड. मराठवाड्याकडेच जाणारं मंत्रीपद. संजय राठोड जे बंजारा समाजाचं प्रतिनिधित्व करतात आणि एक मोठा चेहरा ओबीसींचा या भागात आहे आणि त्यामुळे ते देखील मंत्रिपदावर त्यांची वर्णी लागण्याची मोठी शक्यता आहे, कारण एक मोठा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि ते देखील मंत्रिमंडळात त्यांचा समावेश असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पुढील आहेत दीपक केसरकर. दीपक केसरकर हे देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं मंत्रिमंडळात असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पुढील आहेत प्रताप सरनाईक. एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय प्रताप सरनाईक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं मंत्रिमंडळात असण्याची शक्यता यावेळेस व्यक्त केली जाते. पुढील आहेत अर्जुन खोतकर. अवघ्या 22व्या वर्षी आमदार होण्याचा पराक्रम अर्जुन खोतकर यांच्या नावे आहे. यावेळेस त्यांनी कैलास गोरंट्याल यांना पराजित करत जालना विधानसभा मतदारसंघामधनं आपली उमेदवारी सिद्ध केली आहे, विजयी झालेले आहेत आणि आता ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये मंत्रिपदावर जातील अशी शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत संजय शिरसाट. 2022ला एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमधनं जो बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यानंतर त्यांचे खंदे समर्थक असलेले संजय शिरसाट हे 2022च्या सरकार स्थापनेमध्ये मंत्रिपद न मिळू शकलेले आणि मंत्रिपदासाठी त्यांनी कसोशीने केलेले प्रयत्न लक्षात घेता या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश हा निश्चित मानला जातोय आणि ते देखील मंत्रिमंडळात शपथ घेतील असं देखील बोललं जात आहे. तर पुढील आहेत भरत गोगावले. ज्या पद्धतीनं संजय शिरसाट यांना मंत्रिपद आणि मंत्रिपदाने हुलकावणी दिलेली होती, तसेच भरत गोगावले हे देखील आहेत. ते देखील एकनाथ शिंदे यांच्या निकटवर्ती आहेत. परंतु 2022ला एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमधनं बाहेर पडत महायुतीमध्ये प्रवेश करून सरकार स्थापन केलेलं होतं. त्या सरकारमध्ये भरत गोगावले यांचा नंबर लागला नव्हता, परंतु या 2024च्या मंत्रिमंडळात त्यांचं नाव आघाडीवर असल्याचं समजतं. पुढील आहेत गुलाबराव पाटील. गुलाबराव पाटील हे देखील या मंत्रिमंडळात असण्याची मोठी शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ते आमदार आहेत. पुढील आहेत शंभूराज देसाई. शंभूराज देसाई एक महत्त्वाच्या खात्यावरती मागच्या मंत्रिमंडळात होते, तसंच महत्त्वाचं खातं यावेळेस देखील शंभूराज देसाई यांच्या वाट्याला येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहेत आणि ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं मंत्री होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत दादा भुसे. दादा भुसे आणि एकनाथ शिंदे अतिशय जवळचे आहेत, दोघांमध्ये चांगला समन्वय, चांगली मैत्री आहे. दादा भुसे अतिशय महत्त्वाचं खातं मागच्या मंत्रिमंडळात त्यांना मिळालेलं होतं आणि या मंत्रिमंडळात देखील दादा भुसे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं मंत्री हे निश्चित असू शकतात अशी शक्यता व्यक्त केली जाते. पुढील आहेत उदय सामंत. उदय सामंत हे देखील एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं ते या मंत्रिमंडळात मंत्री असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर पुढील आहेत संभाजी पाटील निलंगेकर. भाजपच्या वतीने हे मंत्रिमंडळात असतील. नवीन चेहरा आहे, भाजप यावेळेस नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहेत. त्यात पहिलं नाव संभाजी पाटील निलंगेकर यांचं समोर येत आहे. संभाजी पाटील निलंगेकर या मंत्रिमंडळात भाजपकडनं मंत्री होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. तर पुढील आहेत सचिन कल्याण शेट्टी. ज्या पद्धतीनं भाजप नवीन चेहऱ्यांना संधी देत आहे तशीच संधी कल्याण शेट्टी यांना देखील मिळते आहे. सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे नवीन असलेले मंत्री असण्याची शक्यता यावेळेस व्यक्त केली जाते आहे. तर पुढील आहेत देवयानीताई फरांदे. देवयानीताई फरांदे या देखील भाजपच्या मंत्रिमंडळात असण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत राहुल नार्वेकर. विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले राहुल नार्वेकर यावेळेस अध्यक्ष होतील की एखादं मोठं हेवीवेट मंत्रिपद त्यांना मिळेल हे महत्त्वाचं आहे, परंतु ते मंत्री मात्र निश्चित होतील आणि भाजपकडनं भाजपच्या मंत्रिमंडळात त्यांचा समावेश असेल आणि त्यांच्या नावाचं चर्चा ही सध्या पुढे येते, तर ते देखील मंत्रिमंडळात असण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत सुरेश खाडे. भाजपकडनं सुरेश खाडे हे देखील या नवीन मंत्रिमंडळात त्यांचा समावेश होण्याची मोठी शक्यता व्यक्त केली जाते आहे.
पुढील आहेत जयकुमार रावल. भाजप नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहेत, त्यामध्ये जयकुमार रावल यांचं देखील नाव समोर येतं आहे आणि जयकुमार रावल हे देखील मंत्रिमंडळात एक नवीन चेहरा म्हणून समोर येण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत सुधीर मुनगंटीवार. मागच्या मंत्रिमंडळात मोठी जबाबदारी सुधीर मुनगंटीवार यांच्यावरती होती. तशाच पद्धतीचं हेवीवेट खातं त्यांना देण्यात येईल किंवा ते हेवीवेट खात्याचे मंत्री असतील अशी शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत अतुल भोसले. नवीन चेहऱ्यांना संधी देण्यामध्ये अतुल भोसले यांचं देखील नाव भाजपकडनं पुढे येत आहे. त्यामुळे अतुल भोसले हे देखील भाजपचे नवीन संधी मिळालेले मंत्री असण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत माधुरीताई मिसाळ. या देखील भाजपकडनं नव्याने मंत्री होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. जुन्या चेहऱ्यांना मागे टाकत भाजप नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची या लिस्टमध्ये त्यांचं नाव समोर येत आहे आणि संभाव्य मंत्रिमंडळात त्यांची देखील वर्णी लागण्याची मोठी शक्यता निर्माण झालेली आहे. पुढील आहेत शिवेंद्र राजे भोसले. देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय निकटवर्ती असलेले शिवेंद्र राजे भोसले 2024च्या मंत्रिमंडळात मंत्री असण्याची शक्यता ही वर्तवली जाती आहे. तर पुढील आहेत गोपीचंद पडळकर. ओबीसींचा चेहरा आणि विधान परिषदेचे आमदार राहिलेले, विधान परिषद गाजवणारे गोपीचंद पडळकर हे यावेळेस विधानसभेमध्ये निवडून आलेले आहेत, जनमतातून निवडून आलेले आहेत. गोपीचंद पडळकर हे देवेंद्र फडणवीसांचे अतिशय निकटवर्तीय मानले जातात आणि त्यांचा मंत्रिमंडळात समावेश हा होण्याची मोठी शक्यता आहे. ओबीसींचे नेते आहेत, धनगर समाजातून मोठं प्राबल्य घेऊन हे गोपीचंद पडळकर येतात. त्यामुळे गोपीचंद पडळकरांचं देखील नवीन मंत्रिमंडळात एक नवीन चेहरा म्हणून नाव समोर येण्याची मोठी शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत आशिष शेलार. मागच्या मंत्रिमंडळात देखील मंत्री असलेले आशिष शेलार यावेळेस देखील भाजपकडनं मंत्री असण्याची मोठी शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण हे देखील भाजपकडनं मंत्रिमंडळात असण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. तर पुढील आहेत राधाकृष्ण विखे पाटील. एक मोठा दांडगा अनुभव यांच्याकडे आहे, सलग निवडून येण्याची परंपरा आहे, एक मोठं राजकीय वलय विखे पाटील घराण्याला आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील हे मागच्या मंत्रिमंडळात देखील एका महत्त्वाच्या मंत्रिपदावर होते. तसंच महत्त्वाचं मंत्रिपद यावेळेस देखील राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पारड्यात जाण्याची मोठी शक्यता या निर्माण झालेली आहे. तर पुढील आहेत परिणय फुके. हे देखील भाजपकडनं या मंत्रिमंडळात असण्याची मोठी शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत बबनराव लोणीकर. बबनराव लोणीकर यांचा देखील समावेश या भाजपच्या मंत्रिमंडळात होण्याची मोठी शक्यता आहे. बबनराव लोणीकर हे देखील यापूर्वी मंत्री राहिलेले आहेत आणि आता देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्यांचा समावेश होण्याची मोठी शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील आहेत पंकजाताई मुंडे. मराठवाड्याच्या राजकारणातील एक अतिशय महत्त्वाचं नाव, मोठं नाव, ओबीसींचा एक आश्वासक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. माधव पॅटर्न ज्या स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी राबवला तोच पॅटर्न पुढे घेऊन जात भाजपला मोठं यश मराठवाड्यामध्ये मिळालं आणि त्यामध्ये सिंहाचा वाटा हा पंकजाताई मुंडे यांचा राहिलेला आहे आणि त्यांना देखील एक मोठं मंत्रिपद यावेळेस मिळण्याची शक्यता आहे. सध्या त्या विधान परिषदेच्या आमदार आहेत. विधानसभेला परळी विधानसभा मतदारसंघामधनं धनंजय मुंडे विजयी झालेले आहेत आणि धनंजय मुंडे हे अजित पवारांकडनं एक मोठं मंत्रिपद मिळवण्यात यशस्वी राहतील आणि तसंच मोठं मंत्रिपद पंकजा मुंडे यांना देखील मिळेल भाजपकडनं अशी शक्यता आता निर्माण झालेली आहे. तर पुढील आहेत गिरीश महाजन, संकटमोचक म्हणून ज्यांची ओळख आहे आणि फडणवीसांच्या कुठल्याही कामामध्ये धावून येणारे, फडणवीसांच्या अतिशय जवळचे निकटवर्तीय मानले जाणारे गिरीश महाजन मागच्या मंत्रिमंडळात देखील त्यांचा समावेश होता. या मंत्रिमंडळात देखील त्यांना एक हेवीवेट खात्यासह मंत्री बनवलं जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. तर पुढील आहेत चंद्रशेखर बावनकुळे. चंद्रशेखर बावनकुळे हे देखील भाजपच्या मंत्रिमंडळात एक महत्त्वाच्या मंत्री पदावरती असण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. तर पुढील आहेत चंद्रकांत दादा पाटील. भाजपच्या कोर कमिटीचे मेंबर असलेले चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे देखील एक महत्त्वाचं खातं आणि मोठं हेवीवेट मंत्रिपद त्यांना मिळण्याची शक्यता भाजपकडनं व्यक्त केली जाते आहे. तर हे आहेत भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्या मंत्रिमंडळाची संभाव्य मंत्रिमंडळाची यादी. भाजप 20 ते 22 मंत्री भाजप देण्याची शक्यता आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं 11 ते 12 मंत्री होण्याची शक्यता आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं 9 ते 10 मंत्री होण्याची शक्यता या संदर्भाने व्यक्त केली जाते आहे. तर मंडळी, ही संभाव्य 41 मंत्र्यांची यादी तुम्हाला कशी वाटते याबद्दल कमेंटमध्ये अवश्य व्यक्त व्हा आणि या फोटोंचे स्रोत हे बोलभिडू आहे त्यांच्या सौजन्याने. तर कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.